जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. जसं मी गेल्या व्हिडिओत बोललोय की आता रुसलेल्या मावश्या आणि आत्या लग्न कार्यामध्ये रुसतात त्या पद्धतीने आता पुढे येतील, तशीच एक मावशी पुढे आली. कशा संदर्भात? तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात. आणि यांचे रुसवे फुगवे बोलून दाखवतील. आता सुरुवात झालेली आहे. आता पुढे पुढे बघा आणखीनही याच्यामध्ये हा GR चुकीचा आहे, खोटा आहे वगैरे वगैरे, तोंडाला पानं पुसली. हे आता सुरुवात झाली. तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये क्रीसवर बॅटिंग करायला आलेले आहेत बीजी कोळसे पाटील. हे माननीय न्यायाधीश होते. एवढा बायस्ड, एवढा पक्षपाती व्यक्ती, या माणसाच्या आयुष्यामध्ये ब्राह्मण एक ब्राह्मण, ब्राह्मण दुने ब्राह्मण याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये, काहीच नाही. उठता बसता झोपता सगळे जिथेही कुठेही. आता ह्या एक व्हिडिओ जो मटावर आलाय महाराष्ट्र टाइम्सवर, बीजी कोळसे पाटील स्पष्टच बोलले. स्पष्टच बोलणार आहे ना, अस्पष्ट कोण बोलतं? स्पष्टच बोलले. हे झाले टॅगलाईन पण अशी देतात ना, स्पष्टच बोलले म्हणजे बघ काहीतरी सत्य बोलले. हे मीडिया तर सोडून द्या, ते त्याला त्या चौथ्या सडलेल्या स्तंभाबद्दल बोलायलाच नको. पण हे न्यायाधीश हा इतका बायस्ड व्यक्ती, इतका पक्षपाती व्यक्ती, याने न्याय कसा केला असेल याचीच मला शंका येते की काय कशा पद्धतीने यानं तर माणसांच्या जाती बघून न्याय केला असेल. अरे ह्या बामण आहे का, याला फासावर लटकवा. या व्यक्तीने न्यायदान केलेल्या केसेसला परत रिओपन करायला पाहिजे. इतका कुजलेल्या बुद्धीचा किंवा कुजलेल्या मानसिकतेची व्यक्ती न्यायाधीश होती, ही आपल्या देशासाठी शर्मेची बाब आहे. अरे ती न्यायाधीश आहे, ते शिक्षण घेऊन तिथे गेले, बरेच लोक येतील ना त्यांचे वकीलपत्र घेऊन, न्यायाधीशाचं वकीलपत्र घेऊन. तर त्यांनी पुढे मी जे सांगणार आहे ना या न्यायाधीशांच्या संदर्भात, त्याच्याबद्दल स्पष्टीकरण द्यावं, त्याच्यासाठी तयारी असावी त्यांची मानसिक तयारी. त्या स्पष्टीकरणामध्ये मी त्या पत्रकार महिलेबद्दल बोलणार नाही जिने या व्यक्तीवर मीटूचा आरोप केला होता की माझ्यासोबत सुद्धा असंच घडलंय आणि या व्यक्तीने छेडखानी केलेली आहे. कारण की आता भविष्यामध्ये डीपफेक येणार आहे, डीपफेक आलेलं आहे, AI आणि मॉर्फिंगच्या माध्यमातून कोणाचंही चारित्र्य हनन सहज होऊ शकेल. की त्याच्यामुळे चारित्र्य कोणाच्या बेडरूममध्ये डोकावून पाहण्याची माझी मानसिकताच नाहीये, त्या विषयावर मी बोलणार पण नाहीये. व्यक्तिगत आयुष्यामध्ये यांनी काय करायचंय, कुठं काय करायचंय याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त या व्यक्तीची मानसिकता कशी आहे हे आपण समजून घेणं आवश्यक आहे. आता या GR बद्दलच बघा ना, या GR बद्दल बोलताना हा व्यक्ती पहिल्यांदा काय शब्द वापरतोय की आता तुम्हाला परत त्याच प्रोसेसमधून जावं लागणार आहे ज्याची तोंडही पाहायची नसतात, म्हणजे तलाठ्यापासून तर तहसीलदारापर्यंत.
पहिली गोष्ट म्हणजे की ह्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, प्रशासनामध्ये जेवढ्याही ह्या एजन्सीज आहेत, जेवढ्याही ह्या संस्था काम करतात, त्याच्यामध्ये रॉ असो, इंटेलिजन्स असो किंवा ब्युरोक्रॅट्स असो किंवा तहसीलदार असो किंवा सगळे, या व्यक्तीचं कायमस्वरूपी या सगळ्यांवर दोषारोपण असतं कायमस्वरूपी. रॉ ब्राह्मणांची आहे, इंटेलिजन्स ब्राह्मणांचं आहे, IB ब्राह्मणांची आहे, हे RSSचे हस्तक आहेत. म्हणजे इथले तहसीलदार, इथला BDO, इथल्या जेही काही संस्था आहेत, ज्याही काही गव्हर्नमेंटच्या ऑथॉरिटीज आहेत, त्या सगळ्या ह्या ब्राह्मणांच्या आणि संघ भाजपाच्या गुलाम आहेत, दलाल आहेत, असं या व्यक्तीचं म्हणणं आहे. हा एकटाच कोळसा जो आहे तो धुतलेला आहे. कोळसा धुतलेला आहे तो अजूनही काळा होणार म्हणा त्याच्यात. पण याचंच काही एकटं म्हणजे हाच काय तो पवित्र शुद्ध गंगेच्या पाण्याने ना, बरं गंगा पण मानत नाही भाऊ, हे स्वर्ग नरक देव 32 कोटी 33 कोटी ते पण बोललाय हा व्यक्ती त्याच्यामध्ये, ज्याचा या गोष्टीशी काही संबंध नाही. या GR सोबत या स्वर्ग नरक आणि 33 कोटी देवता आणि ब्राह्मणवाद या काडीचाही संबंध नाहीये. पण जी मानसिकता, जी घाण आपल्या डोक्यामध्ये भरलेली आहे, ती प्रत्येक वेळी या व्यक्तीला ते उकून दाखवायची आहे, ती गरड बोलून दाखवायची आहे. तर या लोकांची तोंडही पाहायची नसतात, अशा लोकांकडे मराठा समाजाला परत जायचं. हा व्यक्ती न्यायाधीश आहे, परत परत मी सांगतोय. एखादं मूल जन्माला आल्यानंतर तहसीलदार त्याच्या घरी कास्ट सर्टिफिकेट घेऊन येतोय का? कास्ट व्हॅलिडिटी करताना तुम्हाला काय तुमच्या घरी तलाठी येतो, ग्रामसेवक येतो, तहसीलदार येतो, तुम्हालाच जावं लागतं ना तिथे. हे प्रत्येक जातीसाठी आहे ना. आता जेव्हा मराठा हा OBC प्रवर्गामध्ये म्हणजे इतर मागासवर्गीयमध्ये त्याला नोंद करायची असेल, त्याची नोंद सापडल्यानंतर त्याला इतर मागासवर्गीयचं त्याला सर्टिफिकेट, त्याला त्याचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल, तर दुसरी कोणती प्रोसेस आहे? कोळसे पाटलांनी अशी एखादी प्रोसेस सांगावी की या भारतामध्ये आसेतू हिमाचल जिथे जिथे भारताचं ॲडमिनिस्ट्रेशन काम करतं, कोणती दुसरी प्रोसेस असते? काय अपेक्षित आहे बीजी कोळसे पाटलांना? न्यायाधीशांनी घरी जावं लोकांच्या, तहसीलदारांनी घरी जावं, कोर्टाने घरी जावं आणि घरात जाऊन त्यांच्या कागदपत्र वाटावी. प्रोसेस काय आहे? जी लोक खाली टाळ्या वाजवत आहेत ना, वा वा कोळसे पाटील काय मूर्ख, हा शेण भरलाय तुमच्या डोक्यामध्ये. लोकांना तुम्ही गोबर पट्ट्यातले म्हणता, तुम्ही तर साल्यांना गोबरामध्ये माखलेले आहात. काय असणार आहे दुसरी प्रोसेस? काय प्रावधान असणार आहे? काय प्रक्रिया असणार आहे? अरे तहसीलमध्येच जावं लागणार आहे ना. मूर्ख आहात का तुम्ही? डोक्यावर पडलेले आहात का? याच प्रोसेस थ्रू जावं लागणार आहे ना, दुसरी कुठली प्रोसेस असणार आहे? काय गावंढळपणा आहे? आणि हा व्यक्ती न्यायाधीश होता, त्याच प्रोसेसमधून जावं लागणार आहे. आणि पुढे न्यायालय आहेच. आता न्यायालय तर असणारच आहे, जिथं आहे तिथं. कुठल्याही पद्धतीनं आरक्षण, कशाही पद्धतीनं मराठ्यांना जर का आरक्षण भेटलं असतं, त्याला कोर्टामध्ये चॅलेंज, या जगातल्या प्रत्येक गोष्टीला कोर्टामध्ये चॅलेंज केल्या जाऊ शकतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एका व्यक्तीनं माझ्या आईवडिलांनी मला जन्म का दिला म्हणून त्यांच्यावर केस टाकली, मध्यंतरी ती बातमी तुम्ही बघितली असेल. हे आजकालचे हे वाया गेलेले भामटे जे असतात, हे पण डावेच असतात, हे वामपंथी, हे कोळसे पाटलाच्याच खदानीतली लोक आहेत ही.
तुम्ही चॅलेंज करू शकता ना कोर्टात, तुम्ही PIL टाकू शकता, तुम्ही याच्या विरोधात जाऊ शकता, कोणीही जाऊ शकतं. वरून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने संगमत करून दिलेल्या निर्णयाशिवाय याला गत्यंतर नाही. मग आतापर्यंत झोपले होता का तुम्ही? आतापर्यंत तुम्ही काय केलं मराठा आरक्षणासाठी? आतापर्यंत तुमचं योगदान काय आहे? आतापर्यंत तुम्ही कुठल्या शिफारसी दिलेल्या आहेत? आपण जिथेही कार्यक्रम घेतो बीजी कोळसे पाटलांचा, मग त्याच्यामध्ये नितीन गडकरी सुद्धा येतात, तिथे त्यांना चालतात नितीन गडकरी आलेले. हा, यांचं फार गोड गोड आहे नितीन गडकरीचं आणि बीजी कोळसे पाटलाचं. पुरुषोत्तम खेडेकरांच्या वाढदिवसाला नितीन गडकरींना पाचारण करण्यात आलं, तिथे बीजी कोळसे पाटील भारताच्या पंतप्रधानाची लाच काढतायत, अक्कल काढतायत. बघा, या पद्धतीचं सगळी खेडीमिडीनं हे सगळं चालतंय आणि आपण मूर्ख हे सगळं बघणार आहे. तर हा बीजी कोळसे पाटील नावाचा इसम SM Mushrif सोबत कुठेही जातो. SM Mushrif हे रिटायर्ड IPS आणि हे जाऊन लोकांना काय सांगतात की 26/11चा हल्ला जो झाला होता तो संघ भाजपाने घडवून आणला होता. कसाब जो होता तो संघाचा माणूस होता, त्याच्या हातामध्ये धागा होता आणि हेमंत करकरेंना मारण्यासाठी हा हल्ला घडवून आणला. ज्यावेळी उज्ज्वल निकम हे याच्यामध्ये नव्हते, भाजपामध्ये नव्हते, त्यावेळी वेगवेगळ्या विषयांमध्ये न्यायदान करणारे हे उज्ज्वल निकम यांनी जेव्हा कोर्टामध्ये बॅलिस्टिक रिपोर्ट सादर केलेली आहे, त्या बंदुकीच्या गोळ्या ह्या कसाबच्याच बंदुकीतून निघालेल्या आहेत, AK-47 मधून निघालेल्या आहेत, हे सिद्ध झालेलं असताना हा व्यक्ती म्हणतो की बॅलिस्टिक रिपोर्टही खोटा आहे, उज्ज्वल निकमही खोटे आहेत, न्यायाधीशही खोटा आहे, सगळी यंत्रणा खोटी आहे आणि हेमंत करकरेंची हत्या संघ आणि भाजपाने घडवून आणलेली आहे. या सगळ्या प्रकरणांमध्ये मराठा आरक्षणावर आपण केव्हा बोललो? मराठा आरक्षणावर तुम्ही केव्हा काय तरतुदी सांगितल्यात? केव्हा तुम्ही मराठा आरक्षणावर ह्या ह्या पद्धतीने अशा अशा प्रकारची प्रोसेस झाली पाहिजे हे सांगितलं? आज तुमचे तेच युगपुरुष म्हणतात की आम्ही मनोज जरांगेंना आमचा नेता मानत नाही. संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघाच्या नावाने हातातभर उड्या मारणाऱ्या सगळ्या लोकांनी, त्या माकडांनी लक्षात घ्या, हे पुरुषोत्तम खेडेकर तुमचे म्हणतात की आम्ही मनोज जरांगेंना आमचा नेता मानत नाही, मनोज दादाला काही बोलाल तर याद राखा वगैरे वगैरे, सगळे तुमच्या म्हणजे पालथ्या घागरीवर पाणी, चोराच्या उलट्या बोमा झाल्यात तुमच्या, स्वतःच्याच म्हणजे स्वतःच्या दिवाखाली अंधार आहे आणि लोकांना सांगतोय की बाबा मार्ग कुठे आहे. म्हणजे मराठ्यांच्या रस्त्यातले दीपस्तंभ बनण्यासारखी आविर्भावानं फिरणारे हे संभाजी ब्रिगेडची लोक, तुमचाच नेता काय बोलतोय बघा. तर ह्या बीजी कोळसे पाटलांना आजपर्यंत कधी मराठा आरक्षण हा विषय किंवा कोपर्डीचा विषय किंवा इतर कुठल्या विषयावर शब्दानेही काळीचंही भाष्य या व्यक्तीने केलेलं नाही. या व्यक्तीचा एकच विषय आहे, फक्त ब्राह्मण, ब्राह्मण एक ब्राह्मण, ब्राह्मण दोन्ही ब्राह्मण. त्याच्या व्यतिरिक्त या माणसाच्या डोक्यामध्ये कुठलीही गोष्ट कधीही आलेली नाही. आणि आज ज्या पद्धतीने सरकारने एक संगमत घडवून आणलेलं आहे किंवा कुठल्या तरी पद्धतीने आरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तिथेही मावशी दुखी आहे, हिला रडायला येते, हिला वाईट वाटतंय. बीजी कोळसे पाटलांचे अनंत कारनामे आहेत, बऱ्याचशा गोष्टींवर बरेचसे भाष्य केलेलं आहे, पण ते प्रत्येक भाष्य, तो प्रत्येक कारनामा हा 33 कोटी देव स्वर्ग नरक, ब्राह्मणांनी तुम्हाला मूर्ख बनवले, शेंडीने तुमचा गळा कापलाय, 26/11चा हल्ला ब्राह्मणांनी केलाय, मालेगावचे बॉम्बब्लास्ट ब्राह्मणांनी केलेले आहेत, इसिस ब्राह्मण चालवतात, जैश ए मोहम्मद ब्राह्मण चालवतात, मुसलमान सुद्धा ब्राह्मण आहेत, जगभरात सगळे ब्राह्मण आहेत, सगळ्यांच्या हत्या ब्राह्मणांनी केल्या. याच्या व्यतिरिक्त ह्या माणसाच्या डोक्यात काही नाही. कधीही मला म्हणजे एकानं म्हटलं की बाबा एक Sachin Patil नाही आहे म्हणे सचिन कुलकर्णी आहे, असं एकानं कमेंट टाकली. हे ज्यांना जोशी कुलकर्णी दिसतात ना, मला त्यांच्याबद्दल खरोखर बिचाऱ्यांबद्दल मला वाईट वाटतं, मला त्यांच्याबद्दल हे आहे, I feel pity about them, सहानुभूती आहे. असा काय अत्याचार झालाय, असं काय ह्याच्यावेळी जोशा कुलकर्ण्याने केलंय आणि हा झाला की याला उठता बसता स्वतःच्या बापाच्या आधी सुद्धा कुलकर्णी आठवतो. असं काय दुखवलं यांचं कुलकर्ण्यांनी आणि जोशांनी, हे खरोखर शोधावं लागेल. हे बीजी कोळसे पाटलाचं सुद्धा मला याच्यावर एक रावण कादंबरीचं एक उदाहरण तुम्हाला देतो की रावण कादंबरीमध्ये असंबद्ध आणि अनैतिहासिक किंवा अपौराणिक एक गोष्ट मांडलेली आहे, जी म्हणजे अशी आहे की बाबा पुलस्त्य नंतर विश्रवा ह्या ऋषींनी केकसीचा म्हणजे असुरराज सुमालीच्या मुलीचा बलात्कार केला आणि त्याच्यातून रावण जन्माला आला. म्हणून रावणाने पुढे चालून मग काय केला, कुबेराच्या सुनेचा म्हणजे स्वतःच्या पण सुनेचा बलात्कार केला, नलकुबेराच्या बायकोचा म्हणजे रंभेचा. असं त्या कादंबरी आणि त्या बलात्काराचं खूप एकदम पॉर्नोग्राफिक वर्णन केलेलं आहे एकदम बिलकुल, आणि एकदम सकारात्मक वर्णन केलेलं आहे की बाबा माझे गात्रापेक्षा माझ्या मनाला समाधान भेटलं आणि वगैरे वगैरे त्याच्यामध्ये मांडलेलं आहे. आणि त्यांच्या देखत बिलकुल त्यांना पकडून त्यांना बघायला लावलं बलात्कार करताना. तर याच्यामध्ये रावण दुखावला गेलाय, म्हणजे शरद तांदळेंचं म्हणणं आहे अप्रत्यक्षरित्या ते या बलात्काराचं समर्थन करतायत आणि ते म्हणतात की रावण दुखावला गेलाय म्हणून त्याने जे बलात्कार केलाय ना त्याला ते योग्य वाटतंय, म्हणजे कुठेतरी लेखकाला ते योग्य वाटतंय आणि त्या पद्धतीने त्याची मांडणी आहे. आणि आमच्या महिला ते कादंबरी वाचून म्हणतात भाऊ असला पाहिजे रावणासारखा, सुनेवर बलात्कार करणार. हे फार म्हणजे हे नेरेटिव्ह आहे. पण इथे महत्वाची गोष्ट अशी आहे की रावण का दुखावला गेलाय, कारण की विश्रवा ऋषीने त्याच्या आईचा बलात्कार केला म्हणून हा दुखावला गेलाय. म्हणून त्याला प्रत्येक ठिकाणी काय दिसतंय, त्याला ब्राह्मण दिसतायत, प्रत्येक ठिकाणी त्याला प्रस्थापित दिसतायत, प्रत्येक ठिकाणी त्याला वैष्णव दिसतायत, विष्णूचे भक्त दिसतायत. त्याच पद्धतीने हे कुलकर्णी, जोशी, अभ्यंकर दिसणाऱ्या लोकांसोबत काही झालंय का हे संशोधन करावं लागेल. हा संशोधनाचा विषय आहे की इतकं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ही लोक का दिसतात. जबरदस्त नॅरेटिव्ह आहेत, समाजामध्ये पसरलेले आहेत, यांची लोक आहेत, ताकदीनं काम करतायत, कलेच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून, व्यासपीठांच्या माध्यमातून, चित्रपटांच्या माध्यमातून, नाटकांच्या माध्यमातून, नाट्य, कला, साहित्य, संगीत प्रत्येक क्षेत्रामध्ये या लोकांचा खोगीर भरती झालेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी हे डावं उजवं, आहेरे नाहिरे, ब्राह्मण, प्रस्थापित विस्थापित करत बोंबलत फिरत आहेत.
आपल्याला स्वतःच्या विवेकाचा वापर करण्याची आवश्यकता आहे आणि लोकांमध्ये लोकजागर करण्याची आवश्यकता आहे, हिंदू जागर करण्याची आवश्यकता आहे. हा माझा प्रयत्न आहे. तुम्हाला आवडत असेल तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.